Shetkari MahaSangram YouTube channel आपले सर स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण बघतो इथं फार्म हाऊसवर आपले रोप लागण चालू आहे सध्या आपले फार्म हाऊसवर. तर बघू शकता, पहिलवान आपलं मस्तपैकी एक चिक्कूचं रोप इथं लावलेलं आहे, जे आपल्या बांधाला भविष्यात आपल्याला ह्याचे चिक्कू खाण्यासाठी उपयोगी येणार पडणार आहेत. तर त्या दृष्टीने, भविष्याच्या दृष्टीने एक झाड महत्त्वाचं आहे. तर ह्या पावसाळ्यात मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या घराच्या कडेला कुठं जागा असेल तिथं तुम्ही एक महत्त्वाचं झाड लावा. आज आम्ही इथं आमच्या फार्म हाऊसवर मस्तपैकी रोपांची लागण चालू केलेली आहे. तर बघू शकता, माझ्या हातात दुसरं आंब्याचं रोप आहे. इकडं बघू शकता आपण, असं मस्तपैकी झाड लावण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे हातात. पैलवानांनी झाड खाली लावलेलं आहे आणि असे मस्तपैकी छोटे छोटे खड्डे घेऊन त्यामध्ये रोप plantation, प्लॅन्टचं, चिक्कू प्लॅन्टचं plantation केलेलं आहे आणि त्याला पाणी देण्यासाठी असं खूप छान असं होल तयार केलेलं आहे आळं. ते बघू शकता मित्रांनो, कारण ही जागा वेस्ट जागेत त्यांनी plantation लावली आहे. बघू शकता, अशी बाग आहे, या साईडला शेततळ्याचा भराव आहे, इकडे बघू शकता तलाव आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हे plantation आमचं आवडलं असेल तर तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.